पोलिसांकडून अंमली पदार्थांच्या तस्करीवर कारवाई करत अकरा नायजेरियन आरोपींना अटक नवी मुंबई पोलिसांच्या शहरात अंमली पदार्थांच्या तस्करीवर कारवाई करत अकरा नायजेरियन आरोपींना अटक केली आहे या कारवाईत चोवीस कोटीहून अधिक किमतींचे ड्रग्स जप्त करण्यात आले आहेत या कारवाईतील आरोपी विरोधात एन कायद्याच्या तरतुदीनुसार एफ नोंदवण्यात आलेला आहे नवी मुंबईतील वाशीच्या कोपरीगाव येथे काही नायजेरियन नागरिक राहत असल्याच्या माहितीवरून पोलिसांच्या पथकाने सव्वीस एप्रिल रोजी कोपरीगाव येथील सार्वजनिक शौचालयाच्या मागे असलेल्या एका इमारतीतील फ्लॅटवर छापा टाकून ताब्यात घेतले आहे त्यांच्या ताब्यातील प्रतिबंधित ड्रग्ज जप्त करत पोलिसांनी तीस ते पन्नास वयोगटातील अकरा जणांना अटक केली आहे जप्त केलेल्या ड्रग्ज मध्ये कोकेन एम डी एम ए मोबाईल आणि इतर वस्तू ही जप्त केल्या असून या एकूण किंमत सुमारे लाख रुपये आहे एप्रिलचा आहे आमचे एसीपी क्षीरसागर यांना इन्फॉर्मेशन मिळाली की एपीएमसी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोपरी गाव या ठिकाणी काही आफ्रिकन नॅशनल्स हे ड्रग्स डी पी एस सबस्टन्स विकायला एकत्र रह येणार आहेत त्या अनुषंगाने त्यांनी त्यांची टीम फॉर्म करून पी आय घोरपडे आणि त्यांचा बाकी स्टाफ यांच्यासोबत त्या ठिकाणी रेड केली रेडमध्ये नेहमीप्रमाणे त्यांचे दरवाजे वगैरे हे सगळे लोखंडी दरवाजे होते ज्यांना आम्हाला पूर्ण उघडून आतमध्ये एंट्री करून चेकिंग करावं लागलं थोडा विरोध त्या ठिकाणी झाला पण पोलिसांचं प्रिपेअर्डनेस असल्यामुळे टोटल अकरा आफ्रिकन पुरुष नागरिक आणि तीन महिला यांना ताब्यात घेतलं तिनं तीनही महिला ज्या आहेत त्यांच्याकडे विजाची मुदत संपल्यामुळे त्यांना लिव्ह इंडिया नोटीस दिली आणि अकरा जे पुरुष आफ्रिकन नॅशनल्स आहेत त्यांच्याकडे टोटल सोळाशे ग्रॅमपेक्षा जास्त कोकेन जवळपास सत्त्याण्णव ग्रॅम एवढं एम डी आणि फोर्टी सिक्स ग्रॅम एवढं एम डी एम ए आलं ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किंमत जी आहे ती सोळा करोड रुपयेपेक्षा जास्त आहे नशामुक्त नवी मुंबई हे जे अभियान आमचे माननीय पोलीस आयुक्त सरांनी सुरू केलेलं आहे वाढती इकॉनॉमिक ग्रोथ जी नवी मुंबईची आहे आणि एकूणच एम एम आर रिजनची आहे अशा वेळेस मोठ्या प्रमाणात आफ्रिकन नॅशनल्स आणि इतर लोक हे ड्रग्सच्या व्यवसायात गुंतलेले दिसून येतात यापूर्वीसुद्धा आम्ही डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सोळा आफ्रिकन नॅशनल्स जे आहे खारघरमधनं अरेस्ट केले होते त्या व्यतिरिक्त सहा अलग अलग लोकेशन्समध्ये दोन हजार तेवीसमध्ये आम्ही एकासोबत सहाशे नवी मुंबई पोलिसांनी रेड केली त्यामध्ये पण सत्तरपेक्षा जास्त आफ्रिकन नॅशनल्स आम्ही ताब्यात घेतले होते यांच्याकडे पण मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्ज त्यावेळेस म्हणून आलं होतं आणि नशामुक्त नवी मुंबई हे जे अभियान आहे ते सुद्धा यापुढे अशी कडक कारवाई करून आम्ही सुरू ठेवू आणि ड्रग्ज फ्री नवी मुंबई जे आहे ती आम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न करू ब्युरो रिपोर्ट नवी मुंबई Manuel bueno, Barta News.